नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, ग्रो मोटिवेशन स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, एखाद्या मुलीला तुमच्यात इन्टरेस्ट आहे की नाही हे कसं ओळखाल? एखाद्या मुलीला तुमच्यात इन्टरेस्ट आहे की नाही कसं ओळखाल? असे आहेत संकेत. आपण जेव्हा ऑफिसमध्ये किंवा कॉलेजमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी कामासाठी जात असतो, प्रत्येक ठिकाणी एखादी व्यक्ती आपल्याला आवडत असते. आवडत नसली तरी आपण त्या व्यक्तीसाठी खास असू शकतो. असं अनेकदा होतं, आपल्याला एखादी व्यक्ती आवडत असते पण त्या व्यक्तीला आपल्यात इन्टरेस्ट आहे की नाही हे माहीत नसतं. तुम्हालासुद्धा एखाद्या व्यक्तीबद्दल काही भावना किंवा आकर्षण असेल तर ही व्यक्ती तुम्हाला पाहत आहे की नाही ते जाणून घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल किंवा करत असता. ज्याप्रमाणे पुरुष महिलांना बघत असतात त्याचप्रमाणे महिलासुद्धा त्यांना आवडत असलेल्या पुरुषांचे निरीक्षण करत असतात. पण ही गोष्ट खरी आहे की जेव्हा पुरुष स्त्रियांना बघत असतात तेव्हा ते आपल्याला कोणी पाहतंय की नाही याचा विचार करत नसतात. तुलनेने स्त्रिया मात्र आपल्याला त्याच्याकडे बघताना कोणी पाहिलं तर असा विचार करत असतात. मुलींची मुलांकडे पाहण्याची पद्धत खूप वेगळी असते. समोरच्या व्यक्तीला माहीतसुद्धा नसतं की एखादी मुलगी आपल्याला सतत पाहत आहे किंवा बघत आहे. तुमच्या बाबतीत असं होत असेल तर गोंधळून जायचं काही कारण नाही. तर आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला एखादी व्यक्ती पसंत करत असेल तर तुम्हाला ते लगेच समजून येईल. एक म्हणजे हसणे. जेव्हा कोणतीही मुलगी तुमच्याकडे पाहून हसत असेल तर तुम्ही समजून जायला हवं की तिला तुमच्यात इन्टरेस्ट आहे. मुली जेव्हाही तुम्हाला पाहून हसत असतील तेव्हा त्या सकारात्मक संदेश देत असतात. याचा अर्थ असा असू शकतो की तुम्ही त्या मुलीला आवडत आहात. दुसरं म्हणजे एकटक पाहणे.
मुली जेव्हा पुरुषांकडे बघतात तेव्हा त्या मुलांच्या चेकआउट करत असतात. जर बघत असताना मुलाचे लक्ष गेले तर त्या लगेच नजर फिरवून इतर ठिकाणी बघायला सुरुवात करतात. तुमच्याशी आय कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर लगेच दुसरीकडे लक्ष देतात. यातून एक संदेश देण्याचं काम महिला करत असतात. तिसरं म्हणजे लपून छपून पाहणे. जर तुम्हाला एखादी मुलगी लपून छपून पाहत असेल तर ती तिच्या मित्राशी किंवा इतर व्यक्तीशी बोलता बोलता तुमच्याकडे पाहत असते. म्हणजे तुम्ही काय करत आहात, तुम्ही कसे वागता ह्या गोष्टी माहीत पडण्यासाठी मुली लपून छपून तुमचं निरीक्षण करतात. चौथं म्हणजे गोष्टी लक्षात ठेवणे. जर तुम्हाला एखादी व्यक्ती पसंत करत असेल तर ती व्यक्ती तुमच्या प्रत्येक लहान सहान गोष्टी लक्षात ठेवत असते. इतरांच्या तुलनेत तुम्ही त्या व्यक्तीसाठी स्पेशल असतात. तर ही होती माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.